नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर हा हाय प्रोटीन आणि जबरदस्त पौष्टिक आणि तितकाच टेस्टी नाश्ता बनवण्यासाठी इथे मी मोठ्याशा भांड्यामध्ये एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी तुम्ही सेट करून ठेवू शकता. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दोनशे ग्रॅम इतके हे तांदूळ आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका, कारण की इंद्रायणी तांदळाने हा नाश्ता चिकट होणार आणि त्याला जाळीसुद्धा पडणार नाही. आणि सोबतच मिश्र डाळी वापरायच्या आहेत, त्यासाठी इथे दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. पॉलिशवाली मूग डाळ आहे, तुम्ही वाटलंच तर छिलटेवाली मूग डाळ सुद्धा वापरू शकता किंवा अख्खे मूग सुद्धा वापरू शकता. दोन चमचे चण्याची डाळ, दोन चमचे उडदाची डाळ. तुमच्याकडे ज्या डाळी अवेलेबल असतील त्या डाळी तुम्ही वापरू शकता, म्हणजेच की तुरीची डाळ वापरू शकता, मसुरीची डाळ वापरू शकता किंवा कोणत्याही दोन डाळी ह्याच्यामधल्या वापरू शकता. पण उडदाची डाळ वापरणं गरजेचं आहे. उडदाच्या डाळीने हे पीठ चांगल्या प्रकारे फुगणार, म्हणून उडदाची डाळ तुम्हाला वापरायचीच आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जो काही तांदळामधील स्टार्च असेल तो निघून जायला पाहिजे. आणि ह्याला चांगलं दोन तीन वेळा मी धुवून घेतो स्वच्छ पाण्याने आणि ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घेतो. तर मंडळी, या चारही जिन्नसांना मी चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुलेला आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून गेलेला आहे. आणि आता मी याला पाण्यामध्ये भिजत ठेवणार नाही, याला मी ताकामध्ये भिजत ठेवणार आहे. तर बुडेल इतकं आपल्याला याच्यामध्ये ताक वापरायचं आहे. पाण्यामध्येही तुम्ही भिजत ठेवू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर जवळपास तीन ते चार तास तुम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर कोमट गरम पाणी करायचं आहे, त्याच्यामध्ये जवळपास दीड तास किंवा एक तासापर्यंत तुम्ही भिजत ठेवलं तरी सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे नरम सुद्धा पडतील आणि चांगल्या प्रकारे फुगतील सुद्धा. आता मी ताकामध्ये ठेवत आहे तर जवळपास ह्याला दोन ते अडीच तास झाकण लावून ह्याला भिजत ठेवणार आहे. आणि कडकडीत गरम पाण्यामध्ये तुम्ही याला फक्त पंचवीस ते तीस मिनिटं भिजत ठेवलं तरी चालेल. तर मंडळी, जवळपास दोन ते अडीच तास झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे डाळ आणि तांदूळ व्यवस्थितपणे भिजले आहेत की नाही. तुम्हाला मी चेक करून दाखवतो. पाहू शकता डाळ तर चांगल्या प्रकारे फुगलेली आहे आणि तांदूळही सहज हाताने तुटत आहेत, म्हणजे चांगल्या प्रकारे दोन्ही जिन्नस भिजलेले आहेत. आता काय करायचं, ह्याच्यामधली डाळ आणि तांदूळ आपल्याला असं झारीने काढून घ्यायचं आहे आणि हे ताक फेकायचं नाही बरं का, हे सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. आता ह्याला आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे संपूर्ण डाळ आणि तांदूळ. लहानसं मिक्सरचं भांडं वापरत असाल तर ह्याला दोन बॅचमध्ये वाटून घेतलं तरी चालेल, पण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, जरासुद्धा रवाळ वाटून घ्यायचं नाही. शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्या. आणि हे जे उरलेलं ताक आहे ते ह्याच्यात वापरायचं आहे बारीक वाटताना. आणि आपल्याला मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर इथे आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत तिखटपणासाठी, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सोबतच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व दोन लहान तुकडे आलं वापरायचं आहे. तर मंडळी, आता आपल्याला ह्याच्यामध्ये ताक नाही वापरायचं आहे, एकदा दोनदा ह्याला फिरवायचं आहे थोडंसं बारीक झाल्यावरच ह्याच्यामध्ये ताक वापरायचं आहे, पाणी नाही वापरायचं आहे, फक्त ताकच वापरायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ वाटून झालं की ह्याचं बॅटर आपल्याला ह्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, म्हणून त्या हिशोबानेच आपल्याला ह्याच्यामध्ये ताक वापरायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण ताक भिजत ठेवलं होतं, म्हणजे ह्याच भांड्यामध्ये मी ताक भिजत ठेवलं होतं, ते ताक फेकलं नाही, ते थोडं थोडं वापरून असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे, म्हणजे मिठाला या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ताक वापरलेला आहे. ताक वापरल्याचा फायदा काय असतो माहिती आहे काय, ह्याला जास्त वेळ आंबवण्यासाठी ठेवण्याची गरजच पडत नाही. माझ्याकडे आता वेळ आहे सध्या तरी, म्हणून ह्याला मी दोन तास तरी आंबवण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही साध्या पाण्यामध्ये म्हणजे नॉर्मल पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलात या डाळीला आणि तांदळाला, तर तुम्ही जवळपास सहा तास तरी ह्याला आंबवण्यासाठी ठेवू शकता. आणि तुम्हाला झटपट बनवायची आहे ही रेसिपी, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी बनवायची आहे, तर जवळपास ह्याच्यामध्ये एक पाव चमचा किंवा एक चमचा इनो किंवा सोडा वापरू शकता आणि ह्याला चांगल्या प्रकारे जाळी सुद्धा पडेल इनो किंवा सोडा वापरल्यावर. आणि तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता, जी आत्ता मी तुम्हाला सध्या दाखवत आहे. आता ह्याला जवळपास आपल्याला दोन तास तरी झाकण लावून ठेवावं लागेल चांगल्या प्रकारे पीठ फर्मेंटिंग व्हायला. तर मंडळी, आपण झटपट पाच मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, चार लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. एक ते दोन मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे चार ते पाच बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. तर पूर्ण जिन्नस मी एक तीन ते चार मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास वन फोर कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे.
तर मंडळी, चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व दोन ते तीन दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त एक चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही. एकदम झटपट चटणी. चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्ता सुद्धा बनवून घेऊ. तर इथे जवळपास एक दोन ते अडीच तास झालेले आहेत आणि एकदा पीठ चेक करायचं आहे. चांगल्या प्रकारे आंबलेलं आहे पीठ, पाहू शकता मस्त असं फुगलेलं आहे. दोन ते अडीच तासामध्ये फुगलाय बरं काय, कारण की आपण ताकामध्ये भिजत ठेवल्यामुळे ह्याला जास्त वेळ लागलेला नाही. आपण नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तर ह्याला जास्त वेळ लागणार, एकतर सहा तास भिजायला लागतील आणि पीठ फर्मेंटिंगसाठी सहा तास लागणार. म्हणून ताकामध्ये मी तुम्हाला एकदम बेस्ट आयडिया सांगितलेली आहे. ही टीप एकदा तुम्ही वापरून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. आता ह्या पिठाला आपल्याला फेटून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर इथे एक चमचा साखर वापरायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी का वापरत आहे, कारण की हा नाश्ता भाजल्यानंतर खालतून जो लाल रंग येतो ना, त्याच्यासाठी साखर वापरायची आहे. तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता ह्याला जवळपास दोन मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला फेटून घ्यायचा आहे. तुम्ही जास्त वेळ पीठ भिजत ठेवला नसाल तर जवळपास ह्याला पाच मिनिटापर्यंत तुम्हाला फेटावं लागेल. आता मी ह्याला फक्त दोन मिनिटापर्यंत हलक्या हाताने फेटून घेणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये आणखीन हवा भरली जाईल, मग आणखीन जास्त जाळी सुटेल. तर इथे जवळपास मी दोन मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला फेटून घेतल्यामुळे मस्त असं बॅटरमध्ये आणखीन हवा भरलेली आहे आणि आणखीन हलकं फुल झालेलं आहे. पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. ह्याच्यापेक्षा जास्त पातळ झालं असेल तुमचं बॅटर तर ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे रवा वापरून, म्हणजे बारीक रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी अशी ॲडजस्ट करायची आहे. आणि हो, आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, तुम्ही झटपट हा नाश्ता बनवत असाल म्हणजे फक्त दहाच मिनिटं पिठाला रेस्ट दिला असाल तर ह्याच्यामध्ये एक चमचा तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. तेल वापरल्याने नाश्तामधून एकदम सॉफ्ट होतो आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीन तुमच्या आवडीचवडीनुसार भाज्या सुद्धा वापरू शकता. चला तर मंडळी, बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे. आता मी फटाफट मी तुम्हाला हा नाश्ता बनवून दाखवतो. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी स्पेशल dosa तवा घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा घेतला तरी चालेल, पण मी ह्याला जरासुद्धा तेल लावणार नाही, म्हणजे एक थेंब सुद्धा तेल न लावता हा नाश्ता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. थोडंसं असं पाणी शिपडून ह्याला अगोदर पुसून घ्यायचं आहे. आणखीन तवा चांगल्या प्रकारे गरम करायचा आहे, मग गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि जवळपास मध्यभागी एक मोठी पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने थोडंसं पसरवायचं आहे. आपल्याला जास्त मोठा dosa बनवायचा नाही, म्हणजे डोसासारखाच आपण बनवत आहोत आणि पेपर dosa सुद्धा बनवायचा नाही. मीडियम टाईपमध्ये असा आकार द्यायचा आहे, एकदम गोल गोल आकार द्यायचा आहे आणि जवळपास दोन ते अडीच मिनिटापर्यंत वरतून पूर्ण dosa सुकेपर्यंत ह्याला एका बाजूने भाजू देऊ.
तर इथे जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत. आता हलक्या हाताने आपल्याला ह्याला डिमोल्ड करायचं आहे. पाहू शकता तेल न लावल्याने सुद्धा हा dosa तव्याला चिटकलेला नाही, कारण की मी स्पेशल dosa तवा पॅन वापरलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा वापरत असाल तर एक ते दोन थेंब तेल वापरू शकता. आणि मी तुम्हाला ह्याचा रंग दाखवतो, ह्याला उलटून घेतो. पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे. हा रंग साखर वापरल्यामुळे आलेला आहे. ह्याला एका बाजूने नाही भाजलं तरी चालेल, मी फक्त तुम्हाला रंग दाखवण्यासाठी ह्याला उलटून घेतलं. आता ह्याला जाळी तुम्ही पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. आता हा नाश्ता आपण बाजूला काढूया आणि अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा नाश्ता बनवून घेऊया. तांदूळ डाळीला पाण्यामध्ये न भिजवता, तेलाचा एक थेंब सुद्धा न वापरता जबरदस्त असा मऊ लुसलुसीत नाश्ता तुम्ही सुद्धा पहिल्या वेळेस न चुकता बनवू शकता. आणि दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम चवदार लागतो. अशी पौष्टिक रेसिपी भेटली तर तुम्हाला dosa, उत्तप्पा, इडली, मेंदूवडा किंवा ढोकळे खाण्याचीही गरज पडणार नाही. पोहे, उपमा पण विसरून जाल, इतका मऊ लुसलुसीत नाश्ता झालेला आहे. पाहू शकता एकदम नरम, कापसापेक्षा जास्त नरम आणि डोश्यापेक्षा सुद्धा जास्त नरम. जाळी पाहू शकता काय जबरदस्त जाळी पडलेली आहे. फक्त दोन तास डाळ आणि तांदूळाला भिजत ठेवा आणि त्याच्या बॅटर सुद्धा दोन तास भिजत ठेवा. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायची गरज पडणार नाही, तेल सुद्धा वापरायची गरज पडणार नाही. इतका नरम हा नाश्ता होतो. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ह्या चटणीची रेसिपीसुद्धा कशी वाटली ते सुद्धा कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.